छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद इथं असलेल्या क्रूरक्रमा औरंगजेबाच्या थडग्यावर मोगल सम्राट बादशहा शहनशहा हजरत औरंगजेब आलमगीर या नावानं फलक लावण्यात आलाय या थडग्यावर गलेब चढवून फुलांच्या माळा चढवल्या जात आहेत नमाज पठण केलं जात आहे या सर्व छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणाऱ्या आहेत त्यामुळं हा बोर्ड या ठिकाणाहून हटवण्यात यावा गलेब चढवण्याला बंदी घालावी नमाज पठण करायला बंदी घालावी अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे आमदार गोपीचंद पडळकर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदनाद्वारे केली आहे यावेळी मंत्री बावनकुळे यांनी ताबडतोब छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात सदर बोर्ड काढण्याचे आदेश दिलेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद येथे क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं आहे त्या थडग्यावर त्या ठिकाणी मजार मोगल सम्राट बादशाह शहनशहा औरंगजेब आलमगीर अशा आशियाचा फलक शासनाच्या वतीनं लावलेला आहे त्याचबरोबर त्या थडग्याजवळ त्या थडग्यावर गलब चढवली जाते चादर चढवली जाते फुलाच्या माळा चढवल्या जातात आणि त्या परिसरामध्ये नमाज पठण केलं जातं या सर्व गोष्टी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या अपमान करणार आहेत हे उदातीकरण थांबवलं पाहिजे हा बोर्ड तिथून हटवला पाहिजे त्याचबरोबर त्या ठिकाणी त्या गलब चादर चढवायला बंदी घातली पाहिजे नमाज पडायला बंदी घातली पाहिजे अशा आशयाचं निवेदन आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेनाथ दिलं आणि त्यांना सांगितलं की राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता असताना प्रतापगडाच्या पायक्याशी अब्दलखानाच्या खडग्याच्या बांधकाम बांधकामावर दरगाह हो हजरत सय्यद महम्मद अब्दुल खान नावाचा बोर्ड लावला होता त्या ठिकाणी उरूज बनवत होता त्या ठिकाणी नमाज पडलं जात होतं या सर्व गोष्टी सातारा जिल्हा प्रशासनानं शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलना मागणी केल्यानंतर बंद केल्या होत्या तशाच पद्धतीनं आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलं आहे तातडीनं छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळून त्या ठिकाणी तो हजरत औरंगजेब आलमगीर हा नावानं जो बोर्ड आहे तो बोर्ड ताबडतोब तिथं हटवून त्या उदात्ती करणं करणाऱ्या सर्व गोष्टीवर बंदी घालावी असं सांगितल्यानंतर विधानभवनातूनच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर सांगितलं की औरंगजेबाच्या खडग्यावर और जो बोर्ड आला आहे तो बोर्ड तिथून हटवून त्या ठिकाणी चाललेलं सर्व उदात्तीकरण थांबवायचे आदेश दिले